हे नाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीराम समर्थ. स्त्रिया असू का कोणी असू, त्यांनी जीवन जगताना आपल्या वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवला पाहिजे, पतीची आज्ञा पाळली पाहिजे आणि आपला पती गेल्यानंतर जसं भगवंताला आचरण पाहिजे तसं आपण आचरण केलं पाहिजे, म्हणजे यमलोक आपला सुखकर होतो. आणि जीवन जगताना पुण्याची शिदोरी जास्त बांधा, पापाची शिदोरी बांधायची नाही. कारण तिथे गेल्यानंतर यमदूत पहिले काय विचारता, काय बांधून आणलं. जसं आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर आपण पहिले आपल्या घरातली लेकरं विचारता पहिले त्यांनी काय खाऊ आणला. तसं आपण तिथं गेल्यानंतर तो यमराज पहिले विचारतो, काय आणलं, जीवन जगला ना, काय घेऊन आला तू, किती पुण्य घेऊन आला, किती पाप घेऊन आला. आणि पहिलं पापाचंच गाठोडं सोडायला लावतं आणि त्यानुसार ती वाट मिळते. अरे मृत जीवा, तो यमदूत म्हणतो की आता घरच्यांची आठवण काढत बसलाय ना, अरे मृत जीवा, या मार्गाविषयी तर पोरा सोरांना सुद्धा तुझी कल्पना नाही आहे, तू किती वाईट याच्यातून चाललाय. फक्त त्यांच्या घरामध्ये भांडणं चालली, पण तू ते पूर्वी कधी ऐकले नव्हते ना. तू वरतून म्हणायचा मरणानंतर कोणी पाहिलंय काही. ब्राह्मणांच्या मुखीचे पुराण वचन सुद्धा तू कधी ऐकलं नाही, कधी पोथी ऐकायला सुद्धा गेला का नाही. अशा प्रकारची यमदूताची बोलणी खात तो जीवात्मा पुढे चालतोय. दुडक्यांचे फडके खात पडतो, झडतो आणि पुन्हा उठून धावतो. सौम्यपुऱ्यात त्याला मुलाने, नातवाने, आदराने किंवा रीतीनुसार केलेल्या श्राद्धाच्या बदली पिंडाचे जेवण मिळते त्याला. नंतर ते खाऊन तो पुढे शौरीपुराकडे जाण्यास निघतो. तिथे कालरूपी असा जंगम नावाचा राजा आहे. त्या राजाला पाहून त्या जीवाची भीतीने गाळण उडते. काही काळ मुक्काम करावा अशी सुद्धा त्याला इच्छा होते. तिथे त्याला नातेवाईकींनी दिलेला जो पिंडदान आहे, आपण महिना घालतो ना, त्या महिन्याला जे पिंडदान मिळतं ते त्याला पिंडदान तो खातो तिथे. आणि ते खाऊन तो ती नगरी सोडून पुढे जाण्यास निघतो. पुढे तो जीव नगेंद्र भवनाकडे जात असताना भयानक अरण्य लागतात त्याला. तिथं तो आक्रोश करतो, मुलांना आवाज देतो परत. निर्दय यमदेव त्याला परत ओढूनच नेतात वारंवार आणि तो रडतोय. 2 महिन्यानंतर तो व्यथित होऊन तिथे पोहोचतो. 2 महिन्यांनी तो दुसऱ्या नगरात गेलाय, नगेंद्र भवनामध्ये. नातलागांनी दिलेले अन्न, वस्त्र, पाणी पिऊन बसतो मग तो.
तोच यमदूत त्याला खेचीत परत पुढं नेता. तिसऱ्या महिन्यात तो गंधर्वपुरात पोहोचतो आणि तेव्हा तिसऱ्या मासिक श्राद्धाचे पिंड व पाणी पिऊन पुढे चालतो. चौथ्या महिन्यात तो शैलगम नगरात जातो. तिथे शिळा पाषाणांचा तिथं त्याला मार होतो. मग पाषाणांचा शिळांचा मार मिळतो त्याला. चौथ्या महिन्यात तो त्या मासिक श्राद्धातलं पिंड खाऊन बरं वाटतं आणि पाचव्या महिन्यात तो क्रौंच नगरात पोहोचतो आणि पाचव्या मासिक श्राद्धाचे पिंड खाऊन तो क्रूरपुरात पोहोचतो. निघाल्यापासून 5.5 महिन्याने तो तिथं पोहोचतो आणि जे आपल्याला नातेवाईकांनी जे दिलेले दर महिन्याला त्याच्या आवडीचं जे काही दिलेले ते तो बसवून खातो. पण यमदूत त्याला फटके मारत असतात. एका घटकाभर आराम करून तो दुःखी होतो आणि कापत कापत परत यमदूत त्याला रागवता, चिडता, दात खाता आणि मग त्यांना ते नगर सोडून त्याला पुढं जावं लागतं. विचित्र नावाचा तिथं राजा आहे, तो यमाचा धाकटा भाऊ आहे. यमाचा कोणता भाऊ आहे? धाकटा भाऊ. त्या अति भव्य आणि भयंकर राजाला बघून तो पळू लागतो. त्याला खूप भीती वाटते. त्यावेळी काही नावाडी समोर येतात आणि म्हणतात की अरे जीवा, जर तुझ्या गाठीशी पुण्याचं गाठोडच नाही तर तू या नौकेत बसायचं नाही आणि तू पुण्याचं गाठोडं नाही तर बसू नको. शेजारीच पापाची नौका असते, तिथं गाठोडं नसलं तरी तिथं बसू देखतो म्हणे, कारण ती पापी लोकांच्या साठीच आहे. ती वैतरणी नदी पार करू शकतोस, ही नौका त्यासाठीच आहे. ते पुढे सांगतात की दानाचेच दुसरे नाव वितरण असे आहे. ज्यांनी दान धर्म केला असेल त्यालाच ते वैतरणा, वितरण म्हणजे वैतरणी म्हणजे वितरण. जर तुम्ही आयुष्यभर दान धर्म केला असेल तरच ही नदी आहे, ते पुण्य असेल तरच ही नदी सुखाने तुम्हाला पार करता येईल, म्हणूनच तिला वैतरणी असे म्हणतात. जर तू गाय दान दिली असेल तर तुझ्यासाठी नाव तयार आहे, नाही तर नाही. असे ऐकल्यावर तो जीव, अरे माझ्या नशिबा, आयुष्यभर मी गायला पाणी पाजलं नाही तर गाय कुठून देऊ, असं मोठ्याने ओरडतो आणि रडू लागतो. त्या पाप्याला बघून ती वैतरणा मोठमोठ्याने उसळू लागते आणि आक्रोश करतो तो मोठे मोठे, अरे अरे काय करू. पण त्याला त्या नदीत ढकलून देतात यमदूत. जसा माशाच्या घशात गळ ओवतात तसा त्याच्या घशात अंतराळीचे भूते गळ अडकवतात आणि त्याला ओढत पैल तीरावर नेतात. तिथे षण्मासिक श्राद्धाचे पिंडन तो खातो खरा, पण त्याची तृप्ती होत नाही. म्हणून भुकेने तहानेने व्याकुळ तो रडत चालतो. सातव्या महिन्याच्या आरंभी तो भवापदात पोचतो आणि सातव्या महिन्यात अन्न पाणी खातो, पण यमदूत त्याला फटके मारतच असतात. असा हा त्याचा दुःख प्रवास आहे. जिथे आठव्या मासिक श्राद्धातले दान केलेले पिंड खाऊन तो पुढे जाण्यास निघतो आणि नववा महिना संपता संपता नाना क्रंदपुरात पोहोचतो. तिथे अत्यंत क्रूर आणि भयानक धडकी भरणारे यमदूत आहे. त्यांना पाहून तो अजून मोठमोठ्याने रडतो आणि 10व्या महिन्याच्या शेवटी सुतप्त भुवन नगरात दाखल होतो. तिथे 10व्या मासिक श्राद्धातील पिंडान्न पाणी खाऊन आणि तृप्ती होत नाही त्याची, तरी पुढे चालत चालत 11व्या महिन्याच्या शेवटी तो रुद्रपुरात पोहोचतो. त्यावेळी पुत्रादिकाने दिलेले पिंड खाऊन तो आपले पर्यवर्षण नगरात जाऊन पोचतो. प्रेतांना दुःखदायक असा मोठा मुसळधार पाऊस आहे तिथे 11व्या महिन्यामध्ये. मुसळधार पाऊस आहे त्या ढगातून पडतो आणि मग तो श्राद्धातले अन्न खातो. पुढे निघून तो वर्षा पूर्ण होता होता शीताढ्य नावाचा नगरात जातो आणि बर्फापेक्षा 100 जास्त कड्यांनी तो तिथे थंडी असते तिथं तो थांबतो. पण त्याच्या नातेवाईकांनी जर त्याला श्राद्ध काळात जर काही शॉल वगैरे असं जर काही वस्त्र, गरम वस्त्र जर दान केलेली असली तर ती त्याला तिथं भेटता, यमदूत देतो त्यांना ते. त्यावेळी तो थंडीने कुडकुडत असला की यमदूत त्याला ती वस्त्र देता जी त्याच्या घरच्यांनी ब्राह्मणांना दान दिलेली असतात. भुकेने कासावी झालेला तो प्रेतात्मा कोणी आत्मा आप्त आपल्याला मदत करील काय अशा आशेने दशदिशांना पाहत असतो. तेव्हा त्याला यमदूत विचारतात की अरे तसे पुण्य तरी तुझ्या गाठीशी कुठे? मग वार्षिक श्राद्धाचे पिंड खाऊन धीर एकाटवून तो निघतो. पण वार्षिक श्राद्धाला म्हणजे वर्ष श्राद्धाला जर त्याच्या नातेवाईकांनी काही धर्मपुराण ग्रंथ कथा प्रवचन कीर्तन केले आणि ते जर पुण्य त्याला अर्पण केलं तर त्या प्रेतात्म्याची, त्या पापी आत्म्याची सुटका होते. जो कोणी त्याच्या घरची अशी श्राद्ध कर्मे करतो त्या प्रेतात्म्याची यात्रा सुखद होते, अन्यथा नाही. वर्ष संपल्यावर यमसदनाच्या आधी लागणाऱ्या भूभूतीपूर येथे पोहोचतो. त्याचवेळी त्या जीवाचा हातभराचा पिंड देह गळून पडतो. नंतर कर्मफळे भोगण्याकरता अंगठ्या एवढा वायुरूपी देह धारण करून तो अधंतरी चालतो.
तो देह यातना भोगण्याकरिताच असल्यामुळे त्याचे नाव यातना देह असे आहे. असा तो जीव यमदूतासह पुढे निघतो. देव सांगतात की अरे कश्यप पुत्रा गरुडा, ज्यांनी मृत्यूपूर्वी दान केलेले नसते त्यांना घट्ट फासात बांधून यमदूताकडे आणलेले असतात आणि ते कष्ट भोगतात. हे पक्षीश्रेष्ठ गरुडा, यमनगरात प्रवेश करण्यासाठी चार महाद्वारे आहेत. त्यापैकी एका दक्षिणेकडच्या द्वारापाशी पोचण्याचा मार्ग सांगितला आहे. या मार्गावरून भुकेले व ताणलेले कसे जातात ते सांगून आता अजून ऐकायचे आहे, असा गरुड पक्षीराज म्हटला. आपण अगोदरच्या अध्यायात ऐकलं की पापी लोकांच्या यातना कशा आहे आणि आता यम मार्ग कसा आहे ह्या अध्यायामध्ये बघितलेलं आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ. आता पक्षीराज गरुडाने विचारले की यमाच्या यातना कशा असतात त्या वर्णन करा मला. म्हणजे किती मोठी भक्ती बघा गरुडाची, की तो भगवंताला विचारतोय. आधीचं काय विचारलं की पापी लोकांच्या यातना कशा आहेत. मनुष्य जन्म मिळूनही लोक वाईट वागता, पापी होता, त्यांच्या यातना कशा आहे मृत्यू प्रवासात. आणि दुसरा प्रश्न केला आहे की यममार्ग कसा आहे. त्यांनी सांगितलं की पापी लोकांच्या यातना कशा आहे. आणि दुसऱ्या अध्यायामध्ये कुठला सांगितलंय त्यांनी, कोण सांगेल? हां, पापी यातना सांगितलंय. आणि दुसऱ्या अध्यायात काय सांगितलं, यम मार्ग कसा आहे ते सांग म्हणे. यम मार्ग कसा आहे, मग आपण बघितलं यम मार्गामध्ये यमदूत कसे मारत झोडत नेतात आहे, त्याला आई वडील सगळे नातेवाईक आठवत आहे, पण ते आहे का? त्याचा आवाज तिथपर्यंत जातोय, पण त्यांच्या घरामध्ये भांडणं होतात आणि ते भांडणं म्हणजेच पितृदोष. आणि आता तिसऱ्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितलंय, पक्षीराज गरुडाने सांगितलंय की यमाच्या यातना कशा आहेत ते वर्णन करा भगवंता. तेव्हा देव सांगतात ते पापात्मा जेव्हा यमसदनाचा रस्ता पार करून यमापाशी जातो ना, तो कोणत्या यातना भोगतो बघ.
मी तुला आरंभापासून शेवटपर्यंत सांगतो. मनुष्य जीवन जगतो त्याच्यासारखा ज्ञानी नाही, पण त्याला अहंकारामुळे माझं नाव घेणं सुचत नाही. पण तू पक्षी आहे तरी पण तुला किती ज्ञान आहे, तू मनुष्यांच्या उद्धारासाठी हे प्रश्न मला विचारतोय. तू धन्य आहे, परंतु तुला त्या यातना ऐकून सुद्धा कापर भरण. हे कश्यपुत्रा, तुझे मला किती कौतुक करावं असं वाटतंय. मनुष्याला जीवनभर जीवन जगला तरी त्याला माझ्या भक्तीचा महिमा कळाला नाही, आणि तू पशु योनीत असतानाही तुला एवढं कळतंय. 44 योजने गेल्यानंतर धर्मराजाचं नगर आहे म्हणे तिथे. ते नगर केवळ दिसताच पापी लोक हा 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 करून रडतात मोठ्या मोठ्याने. तेव्हा त्यांची रडणे ऐकून तिथले यमाचे सेवक यमापाशी जाऊन त्या पापाची वर्दी द्वारपालांना देतात. धर्मध्वज द्वारपाल कायम तिथे हजर असतो. मग तो ताबडतोब चित्रगुप्ताकडे जाऊन त्या पाप्याची वर्दी देतो, त्याची बरे वाईट कृत्य सांगतो. पापी आत्मा गेला की वर्दी देता म्हणजे हा आलाय आलाय हा. मग चित्रगुप्त काय करतो, त्यांनी आयुष्यभर काय केलेलं आहे त्यांनी लिहिलेलं आहे, त्याच्याकडे टिपण आहे. आता हा काय म्हणतोय, मी ह्या चित्रगुप्ताला कधी पाहिलंच नाही तर मी याच्यावर का विश्वास ठेवू? तो पापी आत्मा म्हणतो, मी याला कधी जीवन जगताना पाहिलं नाही, मी याला कस काय, हे मी केलेले हा कस काय सांगाल म्हणे. मग तो सांगतोय की हा चित्रगुप्त आहे, याचे दोन सेवक सदैव त्या माणसाच्या सोबत असतात, जीवन जगताना ते अदृश्य असतात. स्त्री असेल तर त्याच्यासोबत श्रवणी नावाची गुप्त असते आणि जर पुरुष असला तर श्रवण नावाचा असतो म्हणे. आणि हे दोघं जण आपण दिवसभर काय करतो हे जाऊन चित्रगुप्ताला रात्री जाऊन सांगतात म्हणे. आणि आता चित्रगुप्ते तू घेऊन येणार आहे, तू काय काय केलं ते सांगायला. तो ताबडतोब चित्रगुप्ताकडे जाऊन त्या पाप्याचं काय काय केलं ते लिहून आणतो एका चिठ्ठीवर. आणि चित्रगुप्त मग ते यमाला सांगतोय, गरुडा त्या महापाप्याचे पूर्ण चरित्र ऐक. यम सुद्धा जाणून असतो तरी धर्मराज पक्की खात्री करून घेण्यासाठी यमगुप्ताशी चौकशी करतो. यमराजाला पण माहिती असतं की ह्या पाप्याने काय काय केलेले, पण त्याची खात्री करून घेण्यासाठी ते चित्रगुप्ताकडून परत एक लिस्ट आणता की हे खरं आहे का, आपल्याकडून काही चुकी व्हायला नको. चित्रगुप्त हा सर्व जाणत असूनही श्रवण नावाच्या देवांना विचारून त्या पाप्याच्या कृत्याची पुष्टी करतो. म्हणजे बघा भगवंत कसा आहे, तो श्रवण नावाचा पापी पुरुषाबरोबर असतो. चित्रगुप्ताकडून चिठ्ठी येते, यमराज वाचता, हे खरं आहे का, हे खरं आहे का, हे खरं आहे का? मग श्रवण सांगत असतो. श्रवण नावाचा देव आहे, तो सांगतो हा हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हा हे बरोबर आहे. मग तो पापी त्याच्याकडे वरती बारीक हळूच नजर करून पाहत राहतो. हे जे श्रवणदेव आहेत ना, ते ब्रह्मदेवाचे पुत्र आहे बरं का. ते स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकात स्वच्छंदपणे नारदासारखे फिरत असतात आणि माणसांच्या कर्माची लेखाजोखे करत रात्री चित्रगुप्ताला सांगत असतात. तसेच या तीन लोकात कुठेही चालणारे जे संभाषण असतं ते तिथे ऐकू येतं व ती घटना प्रत्यक्ष नजरेसमोर दिसते. त्या श्रवणाच्या बायकांना श्रवणी असे म्हणतात. श्रवणाची बायको कोण आहे? श्रवणी. आणि ही स्त्रियांच्या सोबत असते आणि श्रवण पुरुषांसोबत असतो. त्यांचे सामर्थ्य पतीसारखेच असून त्या स्त्रियांची कर्मे जाणत असतात. स्त्रियांच्या कर्मासाठी श्रवणी आणि पुरुषांच्या कर्मासाठी श्रवणी. आणि हे दोघं जण करतात. म्हणून बघा आपण म्हणतो भिंतीला पण का नाही बोलू नको म्हणतो की नाही? कारण का की हे गुप्तहेर आपल्या सोबत आहे. चांगला असू वाईट असू ते लिहून नेत असतात. म्हणून उगीच म्हटलेलं नाही, ए बाई भिंतीला पण का नाही काही बोलू नका. आपण आता हे चांगलं श्रवण करतोय, इथं भगवंतही ऐकताय, ते श्रवण श्रवणी सुद्धा ऐकतात. म्हणजे आपल्या सर्वांची गती तिथे चांगलीच होणार आहे. आणि हा जो काळ आहे भगवत भक्तीतला, हा काळाला ग्रहण करता नाही येणार आहे. म्हणजे आपलं इतकं आयुष्य वाढलेलं आहे आता, बरोबर ना? कारण आपण कोणाच्या सानिध्यात आहे? भगवंताच्या सानिध्यात आहे. ते कवच आपल्या भोवती, सद्गुरूंचं कवच आहे, संतांचं कवच आहे. आणि ह्या श्रवणी स्त्रियांबरोबर असतात आणि श्रवण पुरुषांबरोबर असतात. आणि तो पापी जेव्हा तो श्रवण म्हणतोय हा बरोबर आहे बरोबर आहे, हा असं तिरक्या नजरेने वरती पाहू राहू लागलाय. ते माणसाचे एकूण एक गुप्त उघड केलेले कृत्य, बोललेले शब्द चित्रगुप्ताला अगदी बारीक सारीकपणे सांगून आलेले असतात आणि तपशिलाप्रमाणे सांगतात. आणि चित्रगुप्त पाप्याच्या समोर ते सगळं वाचू राहिलं आणि हा तिरक्या डोळ्यांनी बघू राहिला त्याच्याकडे. ते सर्वजण देव धर्म यमधर्माचे गुप्तहेर आहेत आणि त्यांना मनुष्य प्राण्याची शारीरिक आणि मानसिक कर्मे त्यांचे हेतू माहिती असते. ते गुप्तहेर मृत्यू लोकासह इतर अनेक लोकांवरचे अधिकारी असू द्या आणि तर कोणी असू द्या, त्यांचे सगळे ते कर्म लिहून चित्रगुप्ताला नेऊन देतात. जे कोणी व्रते करतात, दान करतात, सत्यवचनी असतात, ते संतुष्ट होऊन तशाची तसंच त्यांना जाऊन सांगतात आणि त्यांच्या मोक्षप्राप्तीचंही शिफारस त्या भगवंताकडे करत असतात की देवा, ही मनुष्य आहे पण हे इतके दान करतात, धर्म करतात, देवा ही लोक आमच्या यमपुरीत येता काम नाही, असा चित्रगुप्त पत्र लिहून भगवंताला पाठवत असतात. ते सत्यवचनी असल्यामुळे पाप्यांची पापे जाणतात व ती सर्व जसेच्या तशी धर्मराजाला निवेदन करतात. म्हणून पापी लोकांना ते दुःखदायक वाटतात. आता हा जीवात्मा तिरकी नजर करून तिकडे बघतोय. आता मनुष्य स्वभावाचे बघा अहंकारी, तो तिथे सुद्धा म्हणतो मी याला कधी जिवंत असताना पाहिलं नाही, मी याच्यावर कसं काय विश्वास ठेवू. श्रवणदेवाला म्हणतोय तो, मी याला कधी पाहिलं नाही, तुम्ही त्याचं ऐकून तुम्ही मला कसं काय बोलताय. पण तो एकीकडे लाजलेला पण आहे, पण तरी पण खोटं खोटं काय ना तो म्हणतोय मी याला कधी बघितलंच नाही. म्हणजे मनुष्य किती अहंकारी असतो बघा. यमराज म्हणताय इथं आलेले श्रवण आणि श्रवणी हे काय साधे नाहीये, आम्ही यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू. तेव्हा तो त्याची नजर खाली करतोय तो पापी आत्मा. सूर्यचंद्र वायू अग्नी आकाश जमीन पाणी यांच्या ठिकाणी केलेली जी कर्म आहे ना तू, ही यांनी जशीच तशी लिहून आणलेली. मानवाचे हृदय यमनियम दिवसांची रात्रीची पहाटची आणि संध्याकाळची जी धर्मकृत्य तू केलेली, पहाटे उठून जेव्हा तू भजन संध्या करायची तेव्हा तू विषयाचं भोग भोगलेला आहे. पहाटे विषय भोग भोगले, मग तुला कशी गती मिळणार. प्रदोष काळामध्ये तू वाईट कृत्य केली. प्रदोष काळ म्हणजे आत्ता 5 साडेपाचपासून प्रदोष काळ सुरू झालेला आहे तो 7:30 पर्यंत. म्हणजे जो कोणी पहाटे उठू शकत नसेल त्यांनी ह्या वेळेला तरी 5:30 ते 7:30च्या दरम्यान पूजा जप साधना किमान ह्या वेळेत तरी चांगली कृत्य करायची, ती ब्रह्ममुहूर्तासारखी असतात. ह्या वेळेस सुद्धा तू कधी चांगली कर्म केलेली नाही. धर्मराज चित्रगुप्ताने जे लिहून दिलंय ते अगदी खरं आहे. श्रवण भास्कर हे सर्वजण मनुष्याच्या देहातच राहून त्यांचे पाप व पुण्य संपूर्णपणे पाहत असतात. आपलं म्हणतो ना, आपल्या शरीरामध्ये पंचतत्व तत्व विराजमान आहे, अग्नी आहे, वायू आहे, आपल्या आहे ना शरीरात, ही सगळे बघत असतात.
तू जरी म्हणतो याला पाहिलं नाही, पण तुझ्या शरीरामधली पंचतत्व खोटी सांगणार नाही. मग सर्व चौकशी करून साक्षी पुरावे झाले आणि पापाचा गुन्हा साबित झाला की यम त्याला आपल्या पुढे बोलवतो आणि आपली अति उग्र न्यायनिष्ठुर रूप प्रगट करतो. मग त्या पापांना यमाचे रूप दिसते की तो रेड्यावर बसलेला असून फार अकराळ विक्राळ आहे. त्याच्या हातात भला थोरला दंडुका असून त्याचा रंग काजळ्याच्या पर्वतासारखा आहे. यमराजाचा प्रलय काळाच्या ढगाच्या गडगटाप्रमाणे त्याचा आवाज आहे. विजेप्रमाणे लखलखणारी हत्यारे त्याने आपल्या 32 हातात घेतलेली आहे. यमराजाचे किती हात आहे? 32. 3 योजना एवढा त्याचा देह आहे. डोळे तर खोल विहिरीसारखे आहे. चेहरा क्रूर असून दात बाहेर आलेले आहे. त्यांची नाक फेंदारलेली आहे. डोळे लालबुंद आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे ना.